निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
कुडाळ तालुक्यातील नारूर गावात साजरा करण्यात येणारा खापरोत्सव भक्तिभावात संपन्न झाला. कुडाळ तालुक्यातील नारूर हे गाव रांगणागडाच्या पायथ्याशी असून या गावामध्ये दर 2 वर्षानंतर खापरोत्सव साजरा केला जातो. 25 आणि 26 मे या 2 दिवशी खापरोत्सव साजरा झाला. या खापरोत्सवास सिंधुदुर्गसह गोवा, कोल्हापूर, मुंबई आदी परिसरातून भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. दर 2 वर्षांनी साजरा होणारा खापरोत्सव आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा केला जातो. यानिमित्त संपूर्ण नारूर गावामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. या गावची ग्रामदेवता श्रीदेवी महालक्ष्मी या मंदिरामध्ये हा खापरोत्सव साजरा केला जातो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.